सव्वीस फेब्रुवारी चोवीसपासून नागपुरात शहरात सुरू असलेल्या बहात्तरव्या अखिल भारतीय पोलीस व्हॉलीबॉल कस क्लस्टर स्पर्धेचा समापन सोहळा दोन मार्च रोजी दुपारी संपन्न झाला. नागपूर शहर पोलीस मुख्यालय येथील शिवाजी स्टेडियमवर थाटामाटात पार पडलेल्या या कार्यक्रमाला माननीय केंद्रीय मंत्री श्री नितिनजी गडकरी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमास उपस्थितामध्ये अप्पर पोलीस महासंचालक प्रशासन, महाराष्ट्र शासन श्री निखिल गुप्ता, पोलीस आयुक्त नागपूर शहर doctor Ravindra Kumar Singhal, special director I B Shri R S Chandrashekhar, प्रधान सचिव श्रीमती विनीता सिंगल, सह पोलीस आयुक्त नागपूर शहर श्रीमती अश्विनी दोर्जे, पोलीस महानिरीक्षक नागपूर परिक्षेत्र श्री छेरिंग दोर्जे, पोलीस महानिरीक्षक नक्षलविरोधी अभियान श्री संदीप पाटील, आयोजन सचिव अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे श्री संजय पाटील व इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवात सुरुवातीला श्री नितीन गडकरी यांना मानवंदना देण्यात आली. त्यानंतर माननीय पोलीस आयुक्त नागपूर शहर डॉक्टर श्री रवींद्र कुमार सिंगल यांनी स्मृतिचिन्ह देऊन श्री नितीन गडकरी यांचे स्वागत केले. श्री नितीन गडकरी यांनी आपल्या जीवनात आरोग्य हे सर्वात महत्त्वाचे असल्याचे सांगून त्या संबंधाने खेळाचे महत्त्व अधोरेखित करीत सर्व उपस्थित व खेळाडूंना खेळाडूंना मार्गदर्शन केले. श्री नितीन गडकरी यांच्या हस्ते विजेत्या संघाला बक्षीस देण्यात आले. त्यानंतर special director I B Mumbai यांनी खेळाडू व उपस्थितांना मार्गदर्शन केले. माननीय अप्पर पोलीस महासंचालक प्रशासन श्री निखिल गुप्ता यांनी सर्व विजेता संघाचे अभिनंदन करून सर्व खेळाडूंची स्पर्धामध्ये भाग घेतल्याबद्दल प्रशंसा केली आणि आभार व्यक्त केले. या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या संघाच्या खेळाडूंची राखीव पोलीस निरीक्षक श्री विनोद तिवारी यांच्या नेतृत्वात मैदानावर परेड केली. बहात्तरव्या अखिल भारतीय पोलीस व्हॉलीबॉल क्लस्टर स्पर्धेचा झेंडा नागपूरचे पोलीस आयुक्त माननीय श्री रवींद्रकुमार सिंगल यांनी special director I B Shri R S चंद्रशेखर यांना सुपूर्द केला. बृहन्मुंबई पोलिसांच्या ब्रास बँडने अत्यंत सुंदर वाद्य प्रदर्शन केले. केशवनगर हायस्कूल, नंदनवन, नागपूर येथील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असे लेझिम नृत्य सादर करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा देखावा सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. या प्रसंगी सर्व खेळाडूंकरता बडाखानाचे आयोजन करण्यात आले होते.